रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी राजे मास प्रारंभ. सांगली जिल्ह्यातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मास सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
शिवकालीन मंदिर आष्टा येथे महाराजांच्या मूर्तीस जलाभिषेक करण्यात आला, तसेच प्रसाद वाटप करण्यात आला. यासाठी विशेष मार्गदर्शन ऐश्वर्या पेट्रोल पंपचे दिलीप वाग्यानी व ॲडव्होकेट नितीन अशोक गारवे, वाकड, पुणे यांचे लाभले. तसेच शिवविजय मंत्र घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय नाथ घोष देण्यात आला. यावेळी महिलांसह युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यासाठी डॉक्टर विजय कारंडे, ईश्वरपूर, उडपी कॅन्टीन, किर्लोस्करवाडी यांच्या मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.